रयत शिक्षण संस्था ताब्यात घेऊन त्याचा राजकीय अड्डा केलाय, असा गंभीर आरोप ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर केलाय. शरद पवार maharashtraचे मुख्यमंत्री होते, केंद्रातही त्यांना मंत्रिपद मिळालं. बारामतीच्या बाहेर जाऊन त्यांनी काय केलं असा सवाल उपस्थित करत नगर जिल्ह्यात आलेले उद्योग ही पवारांची मेहरबानी नाही, आम्ही काय केलं यापेक्षा दाऊदच्या हस्तकांना तुम्ही विमानातून घेऊन आलात हे देशाची जनता अजून विसरली नाही, अशी टीका राधाकृष्ण vikhe पाटील यांनी शरद पवार यांच्यावर केली. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यावर बोलावं हेच मुळात दुर्दैव आहे. मोदीजींच्या सहकार्यामुळेच शरद पवारांचं राजकीय अस्तित्व टिकून आहे. vikhe पाटील यांनी काय केलं हे शरद पवारांना सांगण्याची गरज नाही. या जिल्ह्यातून आठ वेळा बाळासाहेब vikhe पाटील यांना संसदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. मलाही सात वेळा जनतेनं निवडून दिलं, ही आमच्या कामाची पावती आहे, असं स्पष्ट करत शरद पवार यांचे जिल्ह्यासाठी काय योगदान आहे हे त्यांनी एकदा सांगावं, असं थेट आव्हान vikhe पाटील यांनी vikhe पाटील यांनी दिलंय. शरद पवार हे बारामतीच्या बाहेर काहीही करू शकले नाही, केवळ संस्था बळकवण्याचं काम त्यांनी केलंय. रयत शिक्षण संस्था ताब्यात घेऊन त्याचा राजकीय अड्डा केल्याची टीका मंत्री vikhe यांनी शरद पवारांवर केली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.